प्रेक्षक हो नमस्कार, टॉप टेन न्यूज मध्ये आपलं स्वागत. वळूयात बातम्यांकडे. धरण समूहातील पाणी शेतीसाठी उन्हाळ्यापर्यंत पुरवण्याचे मोठे आव्हान आहे. महापालिकेला होणारा पाणी पुरवठा आणि प्रक्रिया करून सोडण्यात येणारे पाणी याची आकडेवारी कधीतरी समोर आली पाहिजे. बिगर सिंचनाचे वाढते प्रमाण चिंतेची बाब ठरत आहे. उपलब्ध पाण्याचा काटकसरीने वापर करून पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी गोदावरी वॉटर ग्रीड योजना कार्यान्वित करण्याचा विचार जलसंपदा विभाग करत असल्याचे सुतोवाच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. मुळा लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांची पाण्याची मागणी लक्षात घेऊन रब्बी हंगामासाठी उजव्या कालव्यातून सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आवर्तन सुरू करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिर्डी येथून हद्दपार करण्यात आलेला गुन्हेगार दीपक वाघमारे याला सावळी विहीर येथून त्याच्या राहत्या घरातून जेरबंद केलाय. तसेच शिर्डी शहरात तीन ठिकाणी अवैध दारू विक्री करणाऱ्या गुत्त्यांवर छापे टाकत सुमारे सोळा हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीने राज्यभरात आभार मेळावा आयोजित केला जात आहे. आज हा मेळावा कोकणातील रत्नागिरीत पार पडला. यावेळी एकनाथ शिंदे यांनी कोकणवासियांचे आभार मानले. विधानसभा निवडणुकीत दिलेल्या आशीर्वादामुळे मी तुमच्यासमोर नतमस्तक व्हायला आलो आहे, असे ते म्हणाले. शिवसेनेच्या विजयामध्ये कोकणी माणसाचा मोठा सिंहाचा वाटा आहे. एकही आमदार निवडून येणार नाही असे म्हणणाऱ्यांची बोलती महाराष्ट्राने बंद केली, अशा शब्दात ठाकरे गटाला टोला लगावला. भाजप आमदार सुरेश धस यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेऊन मराठा समाजाला प्रचंड मोठा धोका दिलाय. या दोघांच्या यापूर्वीही अनेक भेटीगाठी झाल्या असतील, याविषयी काहीच सांगता येत नाही, असा संशय मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी धस मुंडे भेटीवर भाष्य करताना व्यक्त केलाय. राज्यात लव जिहादच्या विरोधात कायदा करण्यात येणार आहे. लव जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर फसवणूक व बळाचा वापर करून केलेले धर्मांतरण रोखण्यासाठी कायदा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली आहे. तसेच महाराष्ट्रात हा कायदा लागू झाल्यावर महाराष्ट्र हे देशातील दहावे राज्य असणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता या महिन्यात हप्त्याची प्रतीक्षा आहे. या महिन्याचा हप्ता येत्या आठ दिवसात वितरित केला जाईल. पात्र महिलांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होतील. चेकवर सही केली आहे, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातून एक भयंकर घटना समोर आली आहे. प्रियकराने महापालिकेच्या आयुष्यमान रुग्णालयात काम करत असलेल्या प्रेयसीची निर्घृणपणे हत्या केली आणि तिचा मृतदेह शेतात पुरल्याची घटना समोर आली आहे. या भयंकर हत्येने शहरात एकच खळबळ उडाली असून आरोपी पशेख इरफान शेख पाशाला ताब्यात घेतलंय.
मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर पुन्हा एकदा क्रिकेटच्या मैदानात उतरणार आहे. त्याच्याकडे भारतीय संघाची धुरा सोपवण्यात आली आहे. या स्पर्धेत भारताचा सामना श्रीलंका, वेस्ट इंडिज, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडशी होणार आहे. यासाठी भारताच्या पंधरा सदस्यीय संघांची घोषणा करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग स्पर्धा बावीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. वुमन्स प्रीमियर लीग स्पर्धेच्या तिसऱ्या पर्वातील पहिल्याच सामन्यात विक्रमाची नोंद झाली आहे. पहिल्या सामन्यात गुजरात जायंट्सने दोनशे एक धावा करत विजयासाठी दोनशे दोन धावा दिल्या होत्या. वुमन्स लीग दोन हजार पंचवीस स्पर्धेच्या पहिल्याच सामन्यात आरसीबीने एका मोठ्या विक्रमाची नोंद केली आहे. यशस्वीरित्या दोनशे दोन धावांचा पाठलाग केलाय. या विजयासह आरसीबीच्या नावावर एक मोठ्या विक्रमाची नोंद झाली आहे. या विजयासह आरसीबीच्या नावावर एका मोठ्या विक्रमाची नोंद झाली आहे.